नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मी राजश्री. आज मी तुम्हाला राशींबद्दल म्हणजेच राशी म्हणजे काय याच्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. तर अंतराळातून सूर्य ज्या मार्गाने भ्रमण करतो त्या मार्गास क्रांतिवृत्त किंवा क्रांतिमार्ग असे म्हणतात. हे क्रांतिवृत्त 360 अंशाचे असते. या क्रांतिवृत्ताच्या पूर्वेकडील 30 अंश मर्यादेचा एक एक भाग म्हणजेच एक एक राशी होय. 360 अंश याचे 12 राशींमध्ये विभाजन झालेले आहे, म्हणजेच प्रत्येक राशी 30 अंशाची असते. याचप्रमाणे या 12 राशी पुढीलप्रमाणे. पहिली रास आहे मेष, दुसरी वृषभ, तिसरी मिथुन, चौथी कर्क, पाचवी सिंह, सहावी कन्या, सातवी तुळा, आठवी वृश्चिक, नववी धनु, दहावी मकर, 11वी कुंभ, 12वी मीन अशा 12 राशी आहेत. या राशींचा आपल्या जीवनावरती किंवा स्वभावावरती कसा परिणाम घडून येतो हे आपण प्रत्येक राशींचा सविस्तर अभ्यास करून बघणार आहोत. या राशींना स्वतःचा गुणधर्म आहे, स्वतःचा स्वभाव आहे. याचप्रमाणे प्रत्येक राशीला हा स्वतःचा स्वामी आहे, राशी स्वामी आहे. यांच्या मार्फत आपल्या जीवनामध्ये कसे परिणाम घडतात हे आपण सविस्तर अभ्यास पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.